प्रतिमा स्वरूपात असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेस प्रथम अभिवादन. आज भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये क्रांतिकारक बदल करणारे, घराघरापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवणारे महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयंती महोत्सव साजरा केला जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, केवळ शिक्षण क्षेत्रातच नाही तर सर्वच क्षेत्रांमध्ये सर्वच क्षेत्रांचा विचार करणारा विचारवंत म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडं पाहिलं जातं. अगदी 2 दिवसानंतरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा जयंती आहे. त्यांचा नामोल्लेख करण्याचा कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानत, त्यांचे गुरु. लक्षात घ्या, महात्मा फुले जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक लेवलवर, जागतिक स्तरावर इतकं उंचीचं व्यक्तिमत्व तयार झालं असेल आणि त्यांचे गुरु जर महात्मा फुले असतील तर निश्चित ते वर असतील की नाही? त्यांच्या विचारांमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. असं हे महान व्यक्तिमत्व. आपण नेहमी असं म्हणत असतो किंवा केवळ या ठिकाणी समोर प्रतिमा स्वरूप महान अशा नेत्यांची फोटो इथं आणणे, त्याला हार घालणे इथपर्यंतच ही जयंती महोत्सव नसावा, तर हे विचार तुमच्या अंगी बाणवले गेले पाहिजेत. इथं येणारा प्रत्येक मुलगा यांच्या विचारांवर चालला पाहिजे, यासाठीचा हा उपक्रम असतो. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे असं दाम्पत्य आहे भारत देशातलं की ज्यांनी स्वतःसाठी जगले नाहीत, ते सातत्यानं समाजासाठी, स्त्रियांसाठी, शेतकऱ्यांसाठी सातत्याने झगडत राहिले आणि त्यांच्या त्या झगडण्यामुळे आज आपल्या शाळेत बसलेल्या ह्या छोट्या छोट्या मुली शाळेत येऊ शकल्या. आज सर्व क्षेत्रामध्ये मुली पुढे आहेत, प्रत्येक क्षेत्रात पारंगत होत आहेत. याचं श्रेय महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जातं.
विद्यार्थी मित्रांनो, महापुरुषांचे विचार केवळ पुस्तकात न राहता, केवळ वाचून हवेत न विरता आपण सगळ्यांनी आपल्या मस्तकात रुजवले पाहिजेत असं मला वाटतं. आपण मागच्या वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट पाहिला होता सेलू या ठिकाणी, आहे की नाही, सिनेमागृहामध्ये जाऊन. आणि तो चित्रपट पाहिल्यानंतर महात्मा फुलेंच्या संदर्भात आपल्याला बरीचशी माहिती मिळाली. माहितीच मिळाली नाही तर त्यांचा पूर्ण जीवनपट आपल्या पूर्ण डोक्यामध्ये बसला आणि त्या पद्धतीनं आपण कृती करूया असंही तुम्ही ठाम निर्धार केला होता. मित्रांनो, अनेक वर्ष हे व्यक्तिमत्व, हे महात्मे मरून गेले, परंतु त्यांचे विचार जिवंत आहेत आणि त्या विचारांमुळे आज आपण या ठिकाणी एकमेकांसोबत तेवढ्याच पद्धतीनं स्वातंत्र्य, समता, बंधुभाव या सगळ्या भूमिकेतून जगत असतो. मी पुन्हा एकदा डॉक्टर BR Ambedkar यांचा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो की त्यांच्याविषयी नेहमी कुतूहल वाटतं की केवळ भारतापुरता हा माणूस न राहता जगातील प्रत्येक देशांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारलं आणि त्यांना स्वीकारल्यानंतर मला याच्या पलीकडचं कुतूहल असं वाटतं की महात्मा फुलेंनी त्यांनी गुरु मानलं तर हे व्यक्तिमत्व किती ग्रेट असेल, आहे की नाही? ज्या गुरुजींनी, आता ते काही गुरुजी होते का त्यांचे? नाही, पण महात्मा फुले त्यांच्याही पेक्षा उच्च कोटीचा विचार करणारे होते. त्यांची कृती, त्यांचे विचार आंबेडकरांनी घेतले आणि त्या पावलानं गेले. आणखी संत कबीरांना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु मानत. बघा, आपल्याला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलंय म्हणजे ते फार यांच्याही पेक्षा मोठे असतील असं तुम्हाला वाटू शकतं, पण असं नाही. कारण त्यांनी गुरु आणि गुरुजी गुरुजीच असतात, शिष्य शिष्यच असतो. आपण कोणाच्या तरी माध्यमातून मोठे झालेलो असतो आणि त्यांच्याविषयी सतत कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आजच्या या जयंतीच्या प्रसंगाने मी आपणास अनुरोध करतो की आपण सर्वांनी आज दिवसभरात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जी काही माहिती आहे जीवनाविषयीची ती संग्रहित करायची आहे आणि संग्रहित केल्यानंतर ती आपल्या मित्रांसोबत, एकमेकांसोबत वाटायची आहे, वहीमध्ये लिहायची आहे, अमृतकणच्या वहीमध्ये यांचे विचार नोंदवायचे आहेत आणि आपल्या मित्रांना ते सांगायचे आहेत. तरच खऱ्या अर्थानं आपण महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी केली असं मला वाटतं. आपण सर्वांनी पुनश्च एकदा महात्मा फुले यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करूया आणि यांच्या विचारांची पेरणी सर्वत्र करूया. हा महाराष्ट्र महात्मा फुले, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हटलं जातं. बघा, फुले म्हणजे कोण मग? महात्मा फुले आहे की नाही? फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे असं आपण अनेक वक्त्यांच्या बोलण्यातून म्हणत असतो. म्हणजे काय असेल बरं? महात्मा फुलेंचा विचार, शाहू महाराजांचे विचार, आंबेडकरांचे विचार खरंच किती ग्रेट असतील आणि त्या विचारांवरच हा महाराष्ट्र उभा आहे. अनेक स्थित्यंतर महाराष्ट्रामध्ये येऊन गेले, देशामध्ये येऊन गेले, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या शांततेला कुणीही भंग करू शकलं नाही. कारण महाराष्ट्राची ही जी काही भूमी आहे ही विचारांची भूमी आहे, विचारवंतांची भूमी आहे आणि या विचारवंतांच्या भूमीमुळे पेरलेल्या विचारांची जी काही पीक आहे ते तुमच्या आमच्या अनेक माणसांच्या डोक्यात असल्या कारणास्तव आपण कुठलीही अनुचित कृती करत नाहोत. म्हणून महात्मा फुले यांच्या या विचारांना पुनश्च एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.